आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. मिरज पूर्व भागात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांनी मल्लेवाडीतील देसाई, चव्हाण, भोसले, शिंदे वस्तीवर सदिच्छा भेट दिली. नुकतेच महायुती सरकारने आपली बहीण योजना लागू केली आहे. त्यामुळे पूर्व भागातील मजूर महिलांना तसेच गृहिणींना मोठी भेट मिळाली आहे. या अनुषंगाने सुमनताई यांनी भेट घेऊन सर्व महिलांना आपली बहीण योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तसेच कोणत्याही अडचणी असतील तर मनमोकळ्यापणे सांगा, या सोडवल्या जातील असे म्हणाल्या. यावेळी मल्लेवाडी गावचे सरपंच विनायकदादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अर्चना भोसले, भाजप जिल्हा सरचिटणीस रविकांत साळुंखे, संजय गांधी निराधार योजनेचे मिरज तालुका सदस्य राजूदादा माने, मारुती चव्हाण, दत्तात्रय शेंडे, आप्पासाहेब शिंदे, प्रमोद भोसले आदी मान्यवर मंडळीसह महिला उपस्थित होत्या.
त्यासाठी आज वहिनी वेळात वेळ काढून सगळ्या शेतकऱ्यांना भेट देण्यासाठी आज आपल्या इथं गावामध्ये आले आहेत. त्यांच्या समवेत कदम वहिनी आहेत, आमच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत भोसले मॅडम, आमचे सरपंच विनायक दादा आहेत, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण आहेत, आप्पादादा आहेत, आमचे दत्तांना आहेत, भास्कर आहे. महाराज कुठे गेले? मारकडे
राजूदादा.
आहेत की सर. आणि आमचे मित्र आणि आमचे बरोबर खांद्याला खांदा नेहमी लावून असणारे चिकूरचे राजूदादा माने आहेत. आणि तुमच्या काय अडचणी असतील तर हा? हो का?
काय अडचणी असतील तर सांगा. आम्ही पोचवायचं, आम्ही पोस्टमॅन आहे.
हो, वहिनी हात लावा. हो, हो, वहिनी.
या.
बघा की आहे का तर या
सगळे उठा की, सगळे उठा की. सगळे हात लावा.
दवाखान्यात भेटी द्यायचं डॉक्टर आहे.